मित्रांनो, आज आहे श्रीकृष्ण जयंती. त्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती डिटेलमध्ये सांगणार आहे आणि उपाय देखील काही सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मित्रांनो श्रीकृष्णाच्या जयंतीला दरवर्षी श्रावण महिन्यात वद्य अष्टमी या तिथीला गोकुळ अष्टमी उत्सव साजरा केला जातो. यावेळी गोकुळ अष्टमी शुक्रवारी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी पडत आहे. या दिवशी सर्वत्र श्रीकृष्णाच्या नावाने धूम असते. तसं पाहायला गेलं तर भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची प्रत्येक घरामध्ये पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाल्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण व्रत, वैकल्प, उपवास, पूजा अर्चना करत असतात. तसेच श्रीकृष्णाचा आशीर्वाद घेण्यासाठी मनोभावे पूजा करतात. याशिवाय अनेक भाविकांकडून त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी काही विशेष उपाय या दिवशी खास करून केले जातात. तुम्हालाही काही विशेष इच्छा पूर्ण करायची आहे का? तर जन्माष्टमीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. यंदा कृष्ण जन्माष्टमीची पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी साजरी केली जाईल. हा पवित्र दिवस भगवान श्रीकृष्णाचा आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण जन्म आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होत असून श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचे मानले जाते, त्यामुळे हा योग पंधरा ऑगस्ट रोजी रात्री जुळून येतो. सोळा ऑगस्ट रोजी गोपाळ काला साजरा केला जाईल. निश्चित काल दरम्यान भाविक उपवास पाळतात आणि विशेष पूजा करतात. मध्यरात्रीच्या वेळी भगवान श्रीकृष्ण जन्माची वेळ मानली जाते. या दिवशी काही उपाय केल्यास तुम्हाला फायदा होतो. जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर त्यांची पूजा करून उपवास सोडला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळगोपाळांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरले असाल, खूप मेहनत करून देखील तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीला कान्हाचा केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णासोबतच तुम्हाला धनाची देवी माता श्री लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही धनाची कमतरता भासत नाही. प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाच्या पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण केली जाते. असं मानलं जातं की असं केल्याने प्रत्येक कामामध्ये यश मिळते. यासोबतच घरातील सदस्यामध्ये कलहाची परिस्थिती जर निर्माण झाली असेल तर तीही संपते आणि आपल्या घराची भरभराट होते. शत्रूला टाळण्यासाठी जर कोणी शत्रू तुमच्या त्रासाचा मुख्य कारण बनत असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी त्याला टाळण्यासाठी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करा. यामुळे शत्रूची भीती कमी होते. जन्माष्टमीच्या पूजेत भगवान श्रीकृष्णाला पितांबरीमध्ये असेही म्हटलं जातं. अशा परिस्थितीत कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळं फूल, पिवळी फळं आणि पिवळ्या रंगाची मिठाई, लाडू गोपाळांना अर्पण करावे. यामुळे भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. संपत्ती वाढवण्यासाठी जर तुम्हाला मेहनत करूनही पात्र असलेले फळ मिळत नसेल तर घरातील आर्थिक संकट दिवसेंदिवस अधिकच वाढत असेल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी पूजेची वेळ श्रीकृष्णाच्या मूर्तीजवळ पाच मोरपीस ठेवा. कृष्णासह त्यांची पूजा करा. यानंतर त्यांना एकवीस दिवस पूजास्थळी ठेवून ते एकवीस दिवसाच्या पूजा करत राहा.
एकविसाव्या दिवशी पूजा केल्यानंतर त्यांना घरात ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्या ठिकाणी ठेवा. यामुळे तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद मिळतील आणि अशा नवीन संधी उपलब्ध होतील ज्यामुळे पैशाचे संकट दूर होईल. पती पत्नीचे भांडण संपवण्यासाठी जर तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या असेल तर तर जन्माष्टमी दिवशी बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवर दोन मोरपंख ठेवा. यामुळे वैवाहिक समस्या संपतात आणि नातेसंबंधात गोडवा येतो. वास्तुदोष दूर करण्यासाठी असं मानलं जातं की गोकुळाष्टमीच्या दिवशी सर्व देवी देवतांचे मोरपिसामध्ये निवास करतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये वास्तूशी संबंधित समस्या असल्यास गोकुळाष्टमीच्या दिवशी मोरपीस घरी आणा. पूजेनंतर ती पूर्व दिशेला ठेवा. घरात ठेवल्यामुळे वास्तुदोष दूर होईल. राहुकेतूच्या वेळी वाईट परिणामापासून देखील तुमची मुक्तता होईल. राहुकेतूचे वाईट परिणाम भोगत असाल तर गोकुळाच्या अष्टमी दिवशी बेडरूमच्या पश्चिम भिंतीवर मोरपीस लावा. यामुळे बरेच फायदे मिळतात. या व्यतिरिक्त घराच्या नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बसलेल्या आसनात श्री गणेशजी स्थापित करा आणि त्यांच्यावर तीन मोरपीस लावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल, तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. विवाह इच्छुकांसाठी लवकर विवाह करण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने नमः नाशाय गोविंदाय नमो नमः क्लीम कृष्णाय वासु गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा या मंत्राचा जप देखील करा. तसेच मित्रांनो, या उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा विशेष प्रसाद अर्पण करा. या खिरीमध्ये तुळशीचे पान अवश्य घाला. यामुळे श्रीकृष्ण लवकर प्रसन्न होतात. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा अभिषेक केल्याने देखील आर्थिक दृष्टी सुधारणा होते. तुम्ही या दिवशी दक्षिण शंखात जल करून कृष्णाचा अभिषेक करा. या उपायामुळे लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि साधक श्रीमंत होतो. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी जो उपाय सांगत आहोत तो पूर्ण भक्तिभावाने केल्यास नक्कीच फळ मिळेल. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी उठून स्नानादी करून कुठल्याही श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीच्या माळेने पुढील मंत्राचा जप करा. पिवळे वस्त्र परिधान करा. तुळशीचे पान कृष्णाला अर्पण करा. जर मंत्राचा जप शक्य नसेल तर फक्त पिवळ्या रंगाचा वस्त्र, पिवळे उपळ, पिवळी फुलं, पिवळे धान्य दान करा. याने कृष्ण प्रसन्न होतात आणि लक्ष्मीची कृपा सदैव राहते. हा उपाय हे लोक करू शकतात ज्यांनी घराच्या मंदिरात बाळ गोपाळाची स्थापना करून जन्माष्टमी साजरी करण्याची योजना आखली आहे. या उपायानुसार जन्माष्टमी रात्री बारा वाजता आरंभ करा. त्यावेळी कृष्णाच्या केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अजून एक उपाय, जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा. श्रीकृष्णाला काही रुपये अर्पण करा. पूजा संपल्यानंतर हे रुपये पर्समध्ये ठेवा. यामुळे तुमचा खिसा सदैव भरलेला राहील. शेवटचा उपाय, जन्माष्टमीच्या संध्याकाळी तुळशीला गाईचा दिवा लावा. ओम वासुदेवाय नमः मंत्र बोला. तुळशीच्या अकरा परिक्रमा करा.
याने जीवनातील सर्व दुःख दूर होतील. या दिवशी काय करू नये? शक्यतो उपवास करा. उपवास नसेल तर कांदा लसूण खाऊ नका. सात्विक भोजन करा. काळे कपडे परिधान करू नका. कोणाचीही निंदा, खोटं बोलणं, प्राण्यांना इजा करणं टाळा. गायीची पूजा करा. गायीचा विक्री करू नका. कामधेनू मूर्ती आणा. तुळशीची पान तोडू नका. आदल्या दिवशी तुळशीचे पानं तोडून ठेवावीत. कोणी दिलेलं अन्न खाऊ नका. तामसिक पदार्थ, केस कापणे, नखे कापणे टाळा. केळी, पिंपळ, कडुलिंब, वड यांच्या पानांना हानी करू नका. बिछाण्यावर झोपू नका. मांस मद्य सेवन करू नका. झाडांची पानं फुलं तोडू नका. हिंसक वागणं टाळा. विडा खाऊ नका. शिळं अन्न खाऊ नका. पावसाळ्यात शिळं अन्न खाल्ल्यास प्रतिकारशक्ती कमी होते आणि आजार होण्याची शक्यता वाढते. हा मित्र मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.